नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, तलाठी भरतीचा नाशिक जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे आणि त्यांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी जो निकाल लावलेला आहे त्याचं पूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अनुसूचित क्षेत्राबाहेरील हा निकाल आहे. ठीक आहे. निवड यादीतील उमेदवारांच्या अंतिम निवडीबाबत जिल्हा निवड समितीचा निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर दिनांक जे आहे पंधरा सात दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे. माननीय प्रभारी राज्य परीक्षा समन्वयक तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून प्राप्त गुणांच्या माहितीच्या आधारे प्रवर्गनिहाय उमेदवारांनी समांतर आरक्षण विचारात घेऊन निवड यादी व प्रत्यक्ष यादी Mahabhumi dot government dot in या संकेतस्थळावर तसेच नाशिक जिल्ह्याची W W dot Nashik dot N I C dot in या संकेतस्थळावर दिनांक चौदा तीन दोन हजार रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवारांची दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस व दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी मूळ कागदपत्राची छाननी करून सादर शन छाननी अंतर्गत निवड यादी मान्यतेसाठी जिल्हा निवड समितीसमोर दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेली होती. ठीक आहे. सदर बैठकीत निवड यादीतील उमेदवारांच्या अंतिम निवडीबाबत जिल्हा निवड समितीने घेतलेला निर्णय परिशिष्ट क्रमांक एक ते दहा या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दहा परिशिष्ट याच्यासोबत जोडण्यात आलेला आहे मित्रांनो. त्या दहा परिशिष्टाचा निकाल आता आपण याच्यात बघणार आहोत. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कॉलम दिसत असेल मित्रांनो. अगोदर जे हेडलाईन आहे ते बघा. जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अनुसूचित अनुसूचित क्षेत्राबाहेरील निवड यादीतील उमेदवारांच्या अंतिम निवडीबाबत जिल्हा निवड समितीचा निर्णय परिशिष्ट क्रमांक एक आहे. असे दहा परिशिष्ट आहे आणि अनुसूचित जाती एस सीच्या संदर्भात हा निकाल आहे. ठीक आहे. याच्यामध्ये पहिला जो क्रमांक कॉलम आहे तो हा निवड यादीतील अनुक्रमांकाचा आहे. दुसरा आहे उमेदवाराचे नाव, तिसरा आहे निवड प्रवर्ग, चौथा आहे लागू समांतर आरक्षण आणि जिल्हा निवड समितीचा निर्णय काय आहे ते सुद्धा आपल्याला बघायला आला शेवटच्या कॉलममध्ये मिळणार आहे. ठीक आहे. पहिल्या कॉलममध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रत्येकाचे नाव वाचणे शक्य नाही, फक्त एक दोन विद्यार्थ्याचे नाव याच्यामध्ये मी वाचून दाखवतो. याच्यामध्ये प्रमोद रूपा रूपवाटे नावाचा विद्यार्थी आहे. निवड आहे प्रवर्गाची एस सी कॅटेगरीतून, एस सी जनरलमधून आणि जिल्हा निवड समितीचा निर्णय आहे तो पात्र आहे, म्हणजे पात्र ठरलेला हा व्यक्ती आहे, विद्यार्थी आहे. ठीक आहे, कॅन्डिडेट आहे. याच्यानंतर मित्रांनो पाचव्या नंबरला जर आपण बघितलं तर पंकज कांबळे नावांचे एस सी जनरलमधनं जे आहे त्यांच्या नावासमोर तुम्ही शेरा बघू शकता जिल्हा निवड समितीचा काय आहे. तर याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे की उमेदवार कागदपत्र पडताळणीत गैरहजर असल्याने उमेदवारास कागदपत्र पडताळणीची अंतिम संधी देऊन कागदपत्र पडताळणीस पात्र ठरल्यास नियुक्तीबाबत उचित कारवाई अध्यक्षांच्या मान्यतेने करावी. म्हणजे हा जो उमेदवार आहे ते डी व्हीच्या वेळेस अनुपस्थित होते असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे पुन्हा त्याला एक चान्स देऊन कागदपत्र तपासणी करून त्यांचे जे आहे उचित कारवाई अध्यक्षांच्या मान्यतेने करण्यात यावी असे त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर उमेदवार या अकराव्या नंबरला बघा काय शेरा दिलेला आहे. तर उमेदवारांची नियुक्ती समांतर आरक्षण अंतर्गत झालेली असल्याने सक्षम प्राधिकारी यांचे पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर नियुक्तीबाबत अध्यक्षांच्या मान्यतेने कारवाई करण्यात यावी. ठीक आहे.
नंतर बाराव्या नंबरला एक्स सर्व्हिसमॅन आहे. महसूल वन विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील पत्र दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीसनुसार माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्ती स्थगिती, शासनाच्या पुढील निर्देशानुसार नियुक्तीबाबत उचित कारवाई अध्यक्षांच्या मान्यतेने करावी. ठीक आहे. याच्यानंतरचा शेरा आहे मित्रांनो एस सी स्पोर्ट पर्सनच्या बाऱ्यात. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, उमेदवारांची नियुक्ती समांतर आरक्षण अंतर्गत झालेली असल्याने सक्षम प्राधिकारी यांचे पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर नियुक्तीबाबत अध्यक्षाच्या मान्यतेने कारवाई करण्यात यावी. म्हणजे जे प्रमाणपत्र आहे ते सक्षम प्राधिकाऱ्यांचे असणे आवश्यक आहे. नंतर आहे मित्रांनो एस सी एक्स सर्व्हिसमॅन पात्र तथापि महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील पत्र दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीसनुसार माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्ती स्थगिती देण्यात आलेली होती. त्यामुळे शासनाच्या पुढील निर्देशानुसार नियुक्तीबाबत उचित कारवाई करण्याचा आदेश देण्यात येणार आहे. ठीक आहे. म्हणजे सध्या जे आहे ते एक्स सर्व्हिसमॅनच्या पदावर स्थगिती आहे. ठीक आहे. जे जे एक्स सर्व्हिसमॅन असतील त्यांच्या नावापुढे ही जी आहे ती अट दिलेली असणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो एस सी पी टी, तर S S C P T म्हणजे ज्याला आपण पार्ट टाईम डिप्लोमा होल्डर म्हणतो, अंशकालीन पदवीधर उमेदवार यांच्याकरिता जे शेरा दिलेला आहे ते आहे उमेदवारांची नियुक्ती समांतर आरक्षण अंतर्गत झालेली असल्याने सक्षम प्राधिकारी यांच्या पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर नियुक्तीबाबत अध्यक्षतेच्या मान्यतेने कारवाई करण्यात येईल. ठीक आहे. म्हणजे जे सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला व्हॅलिड सर्टिफिकेट देणे आवश्यक आहे आणि ते सक्षम प्राधिकाऱ्याचे देणे आवश्यक आहे. ठीक आहे. याच्यानंतर एस पात्र उमेदवारसुद्धा दिसत असेल तुम्हाला. एक सर्व्हिसमॅनच्या बारात जे आहे ती स्थगिती थांबवण्यात आलेली आहे, म्हणजे स्थगि स्थगिती देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो निर्णय येईल शासनाचा त्याच्यानंतर त्यांना जॉईनिंग देण्यात येईल. ठीक आहे. याच्यानंतर विजय जनरल उमेदवार कागदपत्र पडताळणीस गैरहजर असल्याने उमेदवारास कागदपत्र पडताळणीची अंतिम संधी देण्यात येणार आहे. ठीक आहे. म्हणजे जे गैरहजर असेल त्यांनासुद्धा संधी देण्यात येणार आहे. याच्यानंतर विजय जे आहे अनाथांकरता हा जो शेरा दिलेला आहे की उमेदवारांची नियुक्ती समांतर आरक्षण अंतर्गत झालेली असल्याने सक्षम प्राधिकारी यांच्या पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर नियुक्तीबाबत अध्यादेश देण्यात येईल आणि ते अध्यक्षांच्या मान्यतेने देण्यात येणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर आहे मी एक सर्व्हिसमॅनचा तोच लागणार आहे. स्पोर्ट पर्सन आणि यांना जे आहे ते व्हॅलिड प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे. बाकी नंतर एन टी बी कॅटेगरीचे दोन्ही विद्यार्थी जे दोन्ही कॅन्डिडेट आहे ते पात्र आहे. नंतर एन टी सी जनरलकरता कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर असल्यामुळे त्यांना परत एक संधी देण्यात येणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो एन टी सी, तर एन टी सीमध्ये एल डी एस तर बघू शकता, उमेदवार कागदपत्र पडताळणीत गैरहजर असल्याने त्यांनासुद्धा संधी देण्यात येणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर एन टी सी दिव्यांग उचित म्हणजे जे उचित प्राधिकारी असेल त्यांच्या प्रमाणपत्र इथे लागणार आहे. एन टी सी एक्स सर्व्हिसमॅनकरता स्थगिती थांबवण्यात आलेली आहे, म्हणजे स्थगिती देण्यात आलेली आहे. शासन निर्णयानुसार भरती नंतर जर स्टे उठला तर देण्यात येईल. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो S B C L D एसची बघू शकता, उमेदवारां उमेदवारांनी स्वतः अर्जात नमूद केल्यानुसार फॉर्म भरताना नॉन क्रिमिनल नाही असा पर्याय निवडला आहे. खुल्या प्रवर्गातील वयाची पूर्तता करत असल्याने जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक चार पॉईंट बारानुसार खुल्या प्रवर्गाची प्रत्यक्ष यादीनंतर यादीतील गुणवत्तेनुसार नाव समाविष्ट करावे. ठीक आहे. म्हणजे हे जर यांनी जे फॉर्म भरताना जे आहे ते फॉर्म भरताना नॉन क्रिमिनल नाही असा पर्याय दिला असल्यामुळे यांचं जे नाव टाकण्यात येणार आहे ते ओपनमध्ये टाकण्यात येणार आहे आणि ओपनमधून यांना चान्स देण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे शेरे देण्यात आलेले आहे. ठीक आहे, याच्यानंतर गैरहजर असलेल्या लोकांनासुद्धा चान्स देण्यात येत आहे, परंतु एक सर्व्हिसमॅनचा जो मॅटर आहे त्याच्यावर स्थगिती असल्यामुळे तुम्हाला शासन निर्णयाची वाट बघावी लागणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर उमेदवार कागदपत्र पडताना गैरहजर आहे ओ बी सी पी ए, नंतर आहे दिव्यांग सक्षम कादी प्राधिकरणाचं जे आहे ते प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे शेरे याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओ बी सीच्या बारातसुद्धा सेम म्हणजे सगळ्या कास्टच्या बारात तुम्हाला सेम शेरे दिस दिसणार आहे. एक सर्व्हिसांच्या बारात सत्तावीस सहा दोन हजार चोवीसच्या स्थगिती ऑर्डर आहे आणि पी टीच्या बारात जे आहे ते अपात्र करण्यात आलेलं आहे तिसऱ्या नंबरचा ओ बी सीचा कॅन्डिडेट. ठीक आहे, नंतर आहे मित्रांनो ओ बी सी पी टी या उमेदवारी नियुक्ती समांतर आरक्षण अंतर्गत झाली असल्याने सक्षम प्राधिकारी यांचे पडताळणी प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. नंतर ई डब्ल्यू एसचं सुद्धा तुम्हाला येथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची लिस्ट आहे मित्रांनो, दहा परिशिष्टामध्ये ही लिस्ट देण्यात आलेली आहे आणि कोणत्या कारणास्तव थांबवण्यात आलेला आहे किंवा कोणत्या कारणास्तव त्यांची भरती रोखण्यात आलेली आहे आणि काय दिल्यानंतर जी भरती प्रक्रिया ते पूर्ण होणार आहे, सगळी माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे, नाशिक विभागाचा निकाल आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर काही अपडेट माहिती आपल्यापर्यंत आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. जे लिस्ट आहे ते टेलिग्राम चॅनलला टाकण्यात आलेली आहे, टेलिग्रामवरतून तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.